अंबाजोगाई नगर परिषद प्रशासनाने अपंग व्यक्तींना कार्यालयात तसेच वरील सभागृहात सहज जाता येता यावे यासाठी लिफ्ट बसवण्याचे कंत्राट एका कंत्राटदाराला दिले. त्या कंत्राटदाराकडे इतर अनेक नगर परिषद प्रशासनाचे कंत्राट असल्याने लिफ्टचे काम बरेच दिवसापासून रेंगाळले होते. अनेक वेळा अभियंत्यांनी या कंत्राटदाराला काम लवकर करण्यासाठी तगादा लावला, मात्र कंत्राटदाराने आपल्या नेत्याला सांगून त्या अभियंत्याचे तोंड बंद केले. त्यावेळीपासून त्या कंत्राटदाराला कोणीही ब्र शब्दाने या कामाच्या संदर्भात बोलले नाही. प्रलंबित लिफ्टच्या कामासंदर्भात Marathwada Darpan न्यूज चॅनलने दोन दिवसापूर्वी बातमी दाखवली. लाडक्या गुत्तेदाराचे नगरपरिषद प्रशासनाने एवढे लाड का पुरवत आहे या संदर्भात पोलखोल केली. याच गुत्तेदाराचे खुर्ची प्रकरण केज विधानसभेच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी गाजवले होते. नगरपरिषद प्रशासनाने कंत्राटदाराकडील दिवाबत्ती काढून घेण्या घेतल्याचे समजते. ज्या एजन्सीला हे काम सुटले त्या एजन्सीला चा प्रतिनिधी सुद्धा आज पावेतो अंबेजोगाईला आला नाही. बातमी आल्यानंतर सध्या सी ओचा पदभार तहसीलदार यांच्याकडे आहे. रंगरंगोटीच्या कामाला सुरुवात झाली आहे. त्यानंतर लिफ्ट सुरू करण्यासाठी लागणारे साहित्य आणून ठेवल्याचे समजते. अभियंत्यांनी सेवानिवृत्ती होण्याअगोदर अपंगासाठी बसवण्यात आलेली लिफ्ट सुरू करावी अशी जनतेतून मागणी होत आहे. बघूया अभियंता काय करतात ते. मात्र लिफ्ट सुरू होईपर्यंत मराठवाडा दर्पणचा पाठपुरावा सुरूच राहील एवढे मात्र नक्की.